वसईच्या वर्सोवा ब्रिजजवळ मातीचा ढिगारा 50 फूट खोल खचल्याची घटना घडली आहे आणि यामध्ये एका कामगाराचा मृत्यू झालाय. खाडीच्या खालून सूर्या प्रकल्पाची पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम सुरू असताना ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये कंटेनर ऑफिस आणि पोकलेन मलब्याखाली अडकलेले आहेत. तर या कंटेनर ऑफिसमध्ये 6 ते 7 जण होते, मात्र वेळीच ते बाहेर निघाले, त्यामुळे त्यांचा जीव वाचला आणि पोकलेनचा चालक राकेश कुमार यादव हा मलब्याखाली अडकला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. घटनास्थळी स्थानिक पोलीस आणि अग्निशमन अधिकारी दाखल झाले आणि पोकलेन चालकाचा शोध घेतला जातोय. मात्र या अपघातामुळे नव्या वर्सोवा पुलाला धोका निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते.
हमारे साथ में ऑपरेटर था, एक पार्टनर थे, तो हम लोगों को यहाँ पर दबा हुआ है और हम लोग उसके साथ में 4 साल काम कर रहे थे। बावड़ी का काम चल रहा है, लंटी का, ठीक है। तो अभी हमको 7 बजे के करीब पता चला है कि यहाँ पर बावड़ी गिर गया है। अभी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तक इनको बोला है तो कोई कार्रवाई चालू नहीं हुआ है। अभी वो आदमी नीचे दबा हुआ है, इधर सब हाथ पे हाथ धर के देखे साइड वाले और एलएनटी वाले सब बैठे हुए हैं।
वर्सोवा पुलाच्या जवळ सूर्या कंपनीचं पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे. ते L&T company contractor आहे आणि तिथे खाडीच्या खालून पाईपलाईन टाकायचं काम त्यांचं प्रोसिजर चालू होती. त्या प्रोसिजरमध्ये 50 फूट खाली खड्डा खोदला होता आणि त्याच्या बाजूनी पायलिंग करून त्याचे खांब आणि स्लॅब उभे होते. तर ते तिथं 50 फूट खाली पोकलेन मशीन चालू होती, तिच्यावर पायलिंग चे खांब पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक माणूस अडकलेला आहे.